नमस्कार, मी ज्योती सदामते. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी. निपाणीत विजेच्या धक्क्याने तरुणाचा जागीच मृत्यू. निपाणीत विजेच्या धक्क्याने कामगाराचा जागीच मृत्यू झाल्याची घटना महामार्गानजीक गुरुवारी सकाळी नऊच्या सुमारास उघडकीस आली. राजेश दप्पा उराव, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार सीबाई पोस्ट मारालिया, पश्चिम बंगाल असे मृत झालेल्या कामगाराचे नाव आहे. याबाबत निपाणी शहर पोलिसांकडून समजलेली माहिती अशी की सदर कामगार हा ए आर इन्फ्रा कं कंपनीत कामगार म्हणून कामास होता. ही कंपनी सिमेंटपासून बनवलेल्या वस्तू महामार्गाचे काम चालू असलेल्या अवताडे कंपनीस पाठवत असते. नेहमीप्रमाणे गुरुवारी सकाळी नऊच्या सुमारास एका वाहनामध्ये या वस्तू भरल्या जात होत्या. राजेश यांनी सिलिंगला हात लावला होता. दरम्यान हायड्रॉलिक मशीनने वाहनामध्ये वस्तू भरल्या जात असता वरील विद्युत तारेला स्पर्श झाल्याने सिलिंग धरलेल्या राजेश याला जोराचा विद्युत स्पर्श झाल्याने तो जागीच गतप्राण झाला. या घटनेची माहिती मिळताच निपाणी शहर पोलीस स्थानकाच्या उपनिरीक्षक उमादेवी यांचे सहकारी पी एम घस्ते यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. त्यानंतर मृतदेह महात्मा गांधी रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल करण्यात आला. तेथे विच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या घटनेची नोंद निपाणी शहर पोलीस स्थानकात झाली आहे. या घटनेबाबत राबीन उराव यांनी निपाणी शहर पोलीस स्थानकात फिर्याद दिली आहे. ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.